सध्या चोरी तर चोरी आणि वरून शिरजोरी. राहुलजींनी मतचोरी उघड केली आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने उत्तर देणं सुरू केलं, जसे काही हे निवडणूक आयोगांचे वकील आहेत. आता तर हद्द झाली. बावनकुळेजींनी चॅलेंज केलंय आम्हाला, आमचं नाव घेऊन, की Nagpur महानगरपालिकेमध्ये आम्ही एकावन्न टक्के मतं घेऊ. मी पण चॅलेंज स्वीकारतोय, तुम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन दाखवा. आणि एक लक्षात घ्या की सगळं मतदान बॅलेट पेपरवर घ्या आणि तुमचं चॅलेंज आम्ही स्वीकारतो, तुम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन दाखवा. जर तुमच्यात हिंमत असेल Nagpur महानगरपालिकेमध्ये एकावन्न टक्के मते टक्के मतं घ्यायची आणि तुम्ही इमानदारीने जर या निवडणुका जिंकत असाल तर मग होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आणि बॅलेट पेपरवर निवडणुकीची तुमची हिंमत आहे का? अरे एकीकडे स्थानिक स्वराज्य निवडणूक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये व्हीव्हीपॅटच गायब करायचा निर्णय घेताय, मग इथेच या संदर्भातली तुमची भूमिका इमानदारीची आहे की मतचोरीची आहे स्पष्ट होते. म्हणजे व्हीव्हीपॅट गायब करायचा वेळ जातो म्हणून आणि वरून एकावन्न टक्के मतं घेण्याची भूमिका स्वीकारायची. आमचं चॅलेंज आहे, चॅलेंज आम्ही स्वीकारलं आहे, तुम्ही दाखवा घेऊन. पण ते सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याची हिंमत करून दाखवा, मग लोकांना पटेल सच्चाई काय आहे, सत्यता काय.